इगतपुरी तालुक्यातील आवळखेड शिवारात भीषण पाणी टंचाई जाणवत असून शासनाला दहा दिवसांपूर्वी पाण्याच्या टँकरसाठी प्रस्ताव देऊन देखील अजूनपर्यंत टँकर सुरू झाले नाही आहेत स्थानिक नागरिकांना तीन किलोमीटरची पायपीट करत विद्यार्थी तसंच महिलांना भर उन्हात दऱ्यांतून वाट काढत गडूळ पाणी असलेल्या विहिरीतून पाणी आणावं लागतंय स्थानिक प्रशासन तसंच लोकप्रतिनिधींचं याकडे अक्षम्य दुर्लक्ष असल्याचं समोर येत आहे स्थानिक नागरिकांनी इथल्या पाण्याची तपासणी केली असता ते पिण्यायोग्य नसल्याचं इगतपुरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जलजीवन मिशन योजनांचे तीन तेरा बाजल्याचं भीषण वास्तव या दृश्यांमधून समोर आलंय आम्ही आज आवळखेडे वस्तीवरती आलो आहे पण इथे अठ्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून पण पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर आहे इथे अनेक महिलांना लहान बाळ सोडून कोणी आजारी असत कोणाला अनेक आजारांना सामोरे जावं लागतं पाण्याला दोन ते तीन किलोमीटर पाणी आणण्यासाठी जावं लागते कोण महिला आजारी असेल तरी पण तिला जावं लागते लहान मुलं आहेत मुली आहेत ते पण मदत करतात घरामध्ये पाणी आणण्यासाठी आणि जंगलामधून जावं लागतं ते पण अनेक जनावरांची भीती असताना देखील महिला तिकडे दुर्लक्ष करीत पाणी आपल्याला भेटलं पाहिजे त्या आशाने ते जातात स्थानिक यांच्याकडे लक्ष दिलं नाही असं दिसतंय स्थानिक प्रतिनिधींना वारंवार लोक सांगतात जाऊन ग्रामसेवक असेल ग्रामपंचायतीचे पदाधिकारी असतील त्यांना पण जाऊन सांगतात बोलतात पाणी नाही तर इकडे दुर्लक्ष करत टिशल पण टाकले जात नाही इथं आणि ग्रामसेवक मॅडमला फोन केला होता त्या पण बोलतात का अशी परिस्थिती नाहीये ग्रामपंचायतीची का हंडा म्हणजे टँकर यांना दिला पाहिजे हे पाणी गावकऱ्यांनी पाण्याचे नमुने की पाणी पिण्याच्या नाही आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक जीव जंतू पण आढळले खूप चिखल आहे आणि खूप मुलं महिला आजारी झालेत कोणाचा घसा दुखतोय कोणाला ताप येतो आणि इगत पुरीला जाण्यासाठी त्यांना खूप अंतरावरती पण रस्ता पण व्यवस्थित नाहीये प्रायव्हेट गाडीने जावं लागतंय काय नेमकी आता आपण आवळखेड मध्ये आहे तर इथली परिस्थिती अशी आहे का लोकांना पाण्याची म्हणजे लय लय अडचण आहे त्यांना दोन तीन किलोमीटर वरती पायपीट करावं लागते वरून दगडा कांगळाचा रस्ता असलेला त्या बायांचं काय येता जात आणि बाया काय पडतात कुठं काय नुकसान त्यांचे होते त्यांना जिम्मेदार कोण राहणार आहे शासनानं दुर्लक्ष केलंय गरीबांवर गरीब लोकांवरती तर त्याच्यामुळे एल्गार कष्टकरी संघटना आज आवळखडी पोहोचलेले आहे त्यांच्या माध्यमातून आज यांचा पाण्याचा प्रश्न आम्ही कोणत्या परिस्थितीत त्यांना पाणी द्यायचं ठरवलंय काही करायला जर लागले तरी आम्ही यांना पाण्याचा सोय करून देणार आहे आर्मी न्यूज साठी पांडुरंग भांगरे